आज आहे बोर्डीचा बाजार. चला, मस्त चांगला डील झालाय. पापलेट आपल्याला मिळाले ते तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा.
किती होतात?
हो, बोर शिंगाडे.
खाऊ दे बोलतो मला, खाऊ दे जरा, थांबा जरा.
इकडे अटीतटीचा सामना रंगतोय.
जिंकायला एक रन हवा.
दोन व्हेज, एक पूर्ण चिकन आणि दोन प्रॉपर पोपटी रेडी आहे. चलो, इथे आमचा ॲमॅच्युअर ॲस्ट्रॉनॉमर संचित दरवेस आहे त्याच्या टेलिस्कोपसह. पोपटी आपली रेडी आहे आणि सगळे भूक लागले सगळ्यांना. चलो सुरू. Welcome back to another vlog.
Yes.
Good morning from Bordi.
Bordi.
Bordi बीचच्या अगदी शेजारीच आम्ही राहिलोय आणि विश्रामधाममध्ये राहिलोय. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की समस्त दरवेस परिवार बोर्डीला आलाय.
येस.
गेट टुगेदर आहे, मस्त धमाल चालली आहे. जवळपास तीस पेक्षा जास्त मेंबर आहेत.
हो.
खूप मजा येणार आहे. Good morning Aarav. Good morning. इथे आरव, पप्पा आणि हरीश काय करतायत? ओहो, गरम पाण्याचा बंब पेटवायचं काम चालू आहे. Good morning Mayur.
Good morning.
आणि सगळी गँग मस्त शेकत बसली उन्हामध्ये, कारण सकाळी आहे ना टेम्परेचर जवळपास सतरा होतं ना.
हो, सतरा अठरा.
इकडे नानानी भ्रामरी सुरू केलंय.
अरे
Good morning.
Good morning.
Good morning everyone.
Good morning.
कसा आहे नाश्ता?
एकदम मस्त.
मयूर काय खातोय? बुर्जी. नाश्त्याचा ऑप्शन आहे उपमा आणि आहा गरमागरम बुर्जी. पिऊ काय खाते?
भुर्जी पाव.
बुर्जी पाव. bordi मेन मार्केटला आलोय आणि आज शनिवार असल्यामुळे आज आहे बोर्डीचा बाजार. चला मार्केट एक्सप्लोर करूया. फिश घ्यायची आहे, त्यानंतर बघूया पोपटीसाठी जर काही मिळालं तर घेऊया.
शेंगा घे ना.
सगळं घेऊया. गाड्या पार्क केल्या तिकडे. चला.
हे काय आहे? घोळ घोळ आहे.
गोळ आहे.
सातशे रुपये.
व्यवस्थित जरा कटिंग करून द्या.
चला, मस्त चांगला डील झालाय. पापलेट आपल्याला मिळाले तेवीसशेला.
किती होतात बघ, एकाचे किती होतील?
आता तुम्हाला तुमची हिशोबानं तुमच्या हिशोबानं किती
जास्त पण बारीक नको ना, तीन तीन
तीन होतील, तीन.
तीन करायचे आहे काय दोन करायचे आहे सांगा.
नको. हा, याचे दोन कर.
सीझन आहे तर पोपटी तो बनती आहे, त्यामुळे आम्ही घेतले तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा. शनिवारीच हा बाजार भरतो, लकी आम्ही लोक.
हो.
बोर शिंगाडे फिश बनवायला दिली आपण, रेडी होते सगळं, तोपर्यंत जरा बीचवर फेरफटका. रिसॉर्ट पासून अगदी वॉकेबल आहे. ओहोटी आहे ना, केवढं पाणी आत गेलंय बघा. इथे आमचा ग्रीन ड्रेस कोड तयार झालाय, गो ग्रीन. इथे यंगस्टार्सचं चाललंय फोटोशूट. मस्त जागा आहे. आणि इथे महिला मंडळ चर्चा चालली आहे, काय बाजार झालाय.
पापलेट छान मिळेल. पोपटी कुठे करणार? ती तेच मडके आहेत ना, सामान त्याला हे आणलं का याचा पाला मिळेल ना कुठेतरी.
शोधूया ना आता.
हा, रात्री बनवतात तो पोपटी, मस्त लागतो.
इथे पण एक फोटोशूट चाललाय. कॅमेरामॅन
तर आता इथे महिला मंडळ बसली आहे.
कलिंगड पार्टी.
कलिंगडाचा आस्वाद मकाव पण घेतोय.
चुप असा बोलला.
खूप म्हणाला तो.
खाऊ दे बोलतो मला, खाऊ दे जरा, थांबा जरा.
हा बिया
बियाच द्यायला पाहिजे.
एक ग्रुप क्रिकेट खेळतोय आणि बाकीचे मेंबर्स आता गार्डन मध्ये चालले आहेत, निसर्ग उद्यानामध्ये, है ना. इकडे आपलं फिश मॅरिनेट झालेले आहेत पापलेट, आणि ही कोळंबी पण मॅरिनेट झाली आहे. इकडे अटीतटीचा सामना रंगतोय.
जिंकायला एक रन हवाय. आम्ही आम्ही शून्य रन वरती सगळे बॅट्समन आउट झालोत.
आता आमची बॅटिंग आहे.
या दोन पायाच्या मध्ये बॅट अशी पकडायची, अशी पकडायची.
कोच हरेश मार्गदर्शन करताना.
Nice nice.
अरे तिसऱ्या ओव्हरपर्यंत मॅच गेली तर पाहिजे. और आखिर में आउट.
सिक्स.
लंच आलंय, सलाड, गरमागरम चपात्या, व्हेजवाल्यांसाठी मटर बटाटा, व्हेजसाठी भेंडी, भरली भेंडी पण आहे. गुड. राईस, दाल आणि आपल्या पापलेटचा रस्सा. प्रॉन्स फ्राय आलेत आणि फिश फ्राय. मच्छी कशी बनली आहे?
मस्त.
मस्त. अखिल भारतीय चिकन प्रेमी संघटना आज मच्छी खाते.
आज व्हेज व्हेज. मी त्याने मच्छी घेतली आहे, हा तर व्हेज खातोय, तो बोलतो मी मच्छी.
आज कोंबड्यांचा संप इकडे. पियू कसे आहे मच्छी?
मच्छी नाही, डाळ पाहिजे ते बघा, डाळ आली.
आवडले? पियू काय बोलत नाही. पियूची डाळ आली. कसं आहे जेवण?
मस्त
मस्त आहे. मुन्नी आणि सिद्धी, हा टीम कसला घेऊन बसले तुम्ही?
रिओ.
रिओ. आरव काय खातोय?
चपाती,
फिश चप्पा. असं आजचं व्हरायटी असलेलं ताट आहे. ठेव ठेव. म्हणजे प्रॉन्स, पापड, भेंडी फ्राय, फिश फ्राय, पापलेट, व्हेज रस्सा, चपाती.
मच्छी ताजी आहे.
ताजी आहे ना? चेसचा पण गेम रंगलाय.
किती वर्ष खेळलो आहे.
Sunset time.
सनसेट झालाय आणि आता वेळ आली आहे पोपटी करायची. सकाळी बोर्डीच्या मार्केटमधून आपण पोपटीसाठी सगळं लागणारं साहित्य घेऊन आलोय. मडकी पण आणली आहेत. ही बघा, हा भांबुर्डीचा पाला जो रिसॉर्टमध्येच आम्हाला मिळाला. केळीची पानं आहेत, मडकी काही इथे मिळाली आम्हाला, एक इथे ऑलरेडी होतं, एक आम्ही इथे कुंभारवाड्यातून जाऊन घेऊन आलो. आणि हे आहे मॅरिनेट केलेलं चिकन आणि आपला बाजारातून आणलेला तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा आहेतच.
ते शेंगा.
चला पटापट सुरू करूया. तिकडे जाळ पण पेटवायला रेडी केलं आपण आणि बनवत आहेत शेफ आमचे बिग ब्रदर इकडे संजय दरवेज, संजू भाई.
संजय दरवेज.
चला
चालते.
चालेल चालेल वहिनी, बस झालं वहिनी, जास्त होईल.
मीठ जाम कमी.
बस ना,
हा बस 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 बस.
फाट पेपर हे होईल तो.
पेपरला काय नाही होत, फाटलं तरी चालते. तो स्मोक तर पाहिजे.
अत्यंत सुंदर पद्धतीने पॅक केलं आहे आणि हे
कोणी बांधायला पाहिजे होतं.
नको काय नको.
हळूहळू व्यवस्थित असं हळूहळू गेलं मटक्याच्या आतमध्ये.
हम्म.
गेलं आता.
आता थोडं
अंडी टाकल्या नव्हत्या का पहिल्या ह्याच्यामध्ये?
नाही नाही, ते व्हेज होत ते.
अच्छा, व्हेज होतं ते. अरे ते गेलं गेलं ते.
काढलं काढलं ते काढलं.
अरे गेलं काका ते.
आता दाबायचं नाही तर अंडीचा आताच कार्यक्रम व्हायचा.
पर मारून टाक दादा, जास्त पाला नको लावू.
अरे पाल्याचा तर गेम आहे भाई.
हाय पण आता हे
पाल्याचा वास आला पाहिजे रे.
नाही असं करूया का, असं लावूया का?
ते इकडे नव्हतं.
तर दोन्ही शेफ आमचे भारी आहेत, संजय दरवेज आणि नूतन दरवेज.
भाई आणि नूतन वहिनी.
आणि आपली पहिली मटकी तयार झालेली आहे.
वा वा वा, क्या बात है. हे बघा, दोन व्हेज, एक पूर्ण चिकन आणि दोन प्रॉपर पोपटी रेडी आहे. चलो,
सीसी कपडे खराब, कपडे खराब होणार.
वाह क्या बात है,
व्हेरी गुड.
क्या बात है.
नाही नाही असं व्यवस्थित काय कर तू लाव, दाखव दाखव. जबरदस्त.
तिकडे एका बाजूला पोपटीची तयारी चालू आहे आणि दुसरीकडे इथे बघा स्टार गेझिंग चालू आहे. इथे आमचा ॲमॅच्युअर ॲस्ट्रॉनॉमर संचित दरवेस आहे त्याच्या टेलिस्कोपसह. आणि आपल्याला काय दाखवणार आहे संचित आज?
मी आज तुम्हाला मून दाखवतो आणि सॅटर्न दाखवतो.
ओके, क्या बात आहे. म्हणजे शनीची कडी वगैरे दिसणार आम्हाला?
हो.
वू, चलो. हा चंद्र दिसतोय बघा नॉर्मली आपल्याला, आणि आता टेलिस्कोपमधून बघूया कसा दिसतो. हां, फ्लॅश ऑफ कर. गुड. ओ वाव,
ब्राईटनेस जरा कमी झाला, तुला क्लिक करायला लागेल.
ओके,
चला ये शेकोटी बॉनफायर.
फायनली आग पेटलेली आहे आणि आपली पोपटी आता <laughs> किती वेळ लागेल काका हे व्हायला?
नूतन आग लावलेली आहे.
अर्धा तास?
अर्धा पाऊण तास.
क्या बात है. समस्त दरवेश परिवार
ती बनवण्यात मशगूल आहे.
लय भारी वाटतंय ना, सासरे सून असे सगळे मस्त पोपटी बनवतात एकत्र. वा.
सगळ्यांचा जीव तर पोपटीमध्ये अडकलाय.
नजर नजर तिकडे खाली आहे लोकांची.
पोपटी आपली रेडी आहे आणि सगळे भूक लागले सगळ्यांना. चलो सुरू.
पहिल्यांदा काढून ठेवावं लागेल ना?
हो, ते का काढू.
ठीक आहे. पोपटी आणि भुजिंग खाल्ल्यानंतर आता हौजी, आता हौजी खेळ सुरू झालाय.
चला फर्स्ट नंबर.
आणि हे आहे काय का निरा.
निरा.
सकाळी सकाळी मस्त निरावाला ओरिजिनल अगदी निरा घेऊन आलाय बघा.
ओरिजिनल निरा. निरा.
क्या बात है. चला टेस्ट करून बघूया. चा मोठा ग्लास पाहिजे. एवढी फ्रेश आहे ना, अगदी ओरिजिनल आणि गोड निरा. हे बोर्डीलाच मिळेल तुम्हाला.